रस्ता बदले निघते आणि हा मांडीवाली निघते जो आपण गेलो ना तो शॉर्टकट रस्ता.
काय चाललं भाऊ? म्हणजे आकडा कमी करायसाठी.
तू काय करतो बेटा?
मी आता बारावीत होतो. फेल झालो, 3 वर्ष राहिलो.
बरं.
कोणत्या कामावर पण जातो.
बिचारीची कामं करते तो भगवान लागलं तर त्या दिवशी तो भला होतो सुद्धा.
दहावीपर्यंत तुझ्या इकडेच झालं शिक्षण?
वा.
बरं.
या इथंच.
नाही तर पेपरच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून ही बातमी कळली होती की फीसकरता आणि शिक्षणाकरता लागणारे जे काही थोडी पैशाची गरज होती ते वडील देऊ शकले नाही, त्याच्यामुळं मुलीने आत्महत्या केली अशा बातम्या पेपरमध्ये आल्या होत्या. आणि त्या अनुषंगानं आज इथे येऊन त्या मुलीच्या घरी भेट दिली, तिच्या वडिलांना भेटलो, आईला भेटलो. त्यांनी परिस्थिती सांगितली. ती परिस्थिती अतिशय मन खिन्न करणारी अशी परिस्थिती आहे आणि शिक्षणाच्या करता लागणाऱ्या छोट्या मोठ्या गरजांसाठी लागणारा पैसा हा सुद्धा एक शेतकरी वडील म्हणून ते तिला पुरू शकले नाही, देऊ शकले नाही. काही दिवस त्यांनी थांबायला सांगितलं, परंतु आज दुर्दैवाने तिने आपलं स्वतःचं जीवन संपवलं. खऱ्या अर्थाने ढासळलेली आहे, 100% ढासळली आहे. तुमच्या इथं 300-300 पदं रिक्त आहेत माध्यमिकचे, 300-300 पदं. आज तुम्ही माहिती घ्या माध्यमिक तुमची काय परिस्थिती आहे. 296 पदं रिक्त आहेत जिल्ह्यामध्ये. शिक्षण मंत्र्याच्या मतदारसंघ जिल्ह्यामध्ये जर ही परिस्थिती आहे, ज्यांच्याकडे शिक्षणाची जबाबदारी आहे त्यांच्या जिल्ह्यामध्ये जर ही परिस्थिती आहे का 296 पदं तुमची इथं रिक्त आहेत माध्यमिकचे, याच्यावरून तुम्ही Maharashtra चा अंदाज बांधू शकता. वास्तविक आता सरकारने शिक्षणाला प्रायोरिटी दिली पाहिजे. तुमची न्यू एज्युकेशन पॉलिसी आहे, त्या पॉलिसीच्या माध्यमातून शाळा बंद करण्याचं काम तुम्ही करताय. जिथं शिक्षक, जिथं विद्यार्थी कमी आहे तिथल्या शाळा बंद करण्याचं नियोजन सध्या सरकार करते. मला वाटतं याच्यापेक्षा दुसरी शोकांतिका नाही. सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले या Maharashtra तून निर्माण झाले. त्यांनी या Maharashtra ला शिक्षणाचा अधिकार दिला, Maharashtra तल्या मुलींना शिक्षणाचा अधिकार दिला. त्यामुळं माझी अशी अपेक्षा राहील की याचा पुनर्विचार गव्हर्नमेंटने केला पाहिजे.
आपल्याकडे 4 जुलै रोजी एक मर्ग दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये सोनिया उईके ही 17 वर्षाच्या मुलींनी आत्महत्या केलेली आहे. ती सोनसावळी वर्धा या गावची आहे. तिच्या वडिलांच्या प्रथम खबरी रिपोर्टनुसार तिचे 11वीचे शिक्षण कंप्लीट झाले होते आणि तिचे 12वीमध्ये ॲडमिशन चालू होते. पण 12वीमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी तिला काही पैशाची आवश्यकता होती, परंतु तिच्या आईवडिलांची फी भरण्याची परिस्थिती नसल्यामुळे त्यांनी त्यांच्या मुलीला काही दिवस थांबण्याचा सल्ला दिला. परंतु काही दिवसांनीही पैशाची ॲडजस्टमेंट न झाल्यामुळे त्या मुलींनी तिच्या घराच्या बाथरूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे आणि आमचा पुढील तपास चालू आहे.
11वी झाली होती तिची, 12वीला आता पुढे ॲडमिशन करायची होती न्यू इंग्लिश कॉलेजला. याच्यावर तर दुसरं काहीच नाही, दुसरा कोणता वाद नव्हता, फक्त तेच गोष्ट होती का बा ॲडमिशन करायची आहे. तर आम्ही तिला ढकलत गेलो पैसा नसल्यामुळे, बाकी तर काही नाही.
किती वर्ध्यामध्ये शिकत होती काय?
एक वर्ष दहावी झाल्यावर 11वी दहावी इथंच झाली वायपडमध्ये आणि 11वीला तिथं.
अशा घटना काय सांगाल?
त्याच्याविषयी तर आपण काही बोलू शकत नाही ना, आपल्याला काही तेवढं समजत नाही. एवढं म्हटलं होतं का माझी ॲडमिशन करायची आहे बा, आम्ही तिला थांबवलं का थांबा सध्या आमच्याकडे पैसे नसल्यामुळे, पैसे आल्यावर करून टाकू, असे 15 दिवस त्याच्यावरून लोटून गेले. 2-3 वेळा म्हटलं होतं, बाकी तर काही नाही.
काय नेमकी घटना घडली होती म्हणजे कशी आत्महत्या केली, म्हणजे कुठे केली?
ह्या दिवशी काहीच नाही घडलं. घरीच बाथरूम आहे, बाथरूममध्ये असं सुद्धा सांगितलं होतं.